पिंपळगाव बसवंतच्या टोल नाक्यावर काल दोन अपघात घडले. त्या दोन्ही अपघातामध्ये दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दोन्ही अपघात हे खरं तर या कट पॉइंटमुळे झाले होते. जे जो कट पॉइंट पिंपळगावच्या टोल नाक्यावर ठेवण्यात आला होता, जो का ज्याकडे बहुतेक वाहनधारक हे या साईडना त्या कट पॉइंट कडून आणि साकोरेच्या दिशेने खऱ्या अर्थाने जाण्यासाठी जात होते. मात्र जो जो कोणी दो ते दोन अपघात घडले, त्या दोन अपघातानंतर पिंपळगावच्या जे आहे बापूसाहेब पाटील आणि त्यांची पूर्ण टीम खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या टोल नाक्यावर आली आहे आणि टोल नाका प्रशासनाला विनंती केली आणि जर हे हे जर तुम्ही कट पॉइंट बंद नाही केले तर तर आम्ही जन आंदोलन करू. खऱ्या अर्थाने जेव्हाही असे काही प्रसंग घडतात तर वेळोवेळी ही जी काही टीम आहे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि बापूसाहेब पाटील आणि यांच्या टीममुळे खऱ्या अर्थाने हा कट पॉइंट बंद झाला आहे. मात्र पुन्हा एकदा हा कट पॉइंट उघडू नये यासाठी देखील प्रशासनाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. नेमकं आपण या बाबत बापूसाहेब पाटील आणि त्यांच्या टीम सोबत संवाद साधूया, नेमकं काय विषय आहे
नाही बोलतो, महत्वाचा विषय आहे. नाही नाही हो, त्यांना काय त्रास आहे थोडा आहे ते.
सांगाल या कट पॉइंटच्या संदर्भात आणि जे काही दोन्ही अपघात घडले ते.
काल पिंपळगावच्या या टोल नाक्यावर दोन ॲक्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये आदर्श शाळेच्या शिक्षिका मनीषा निर्भवने यांचा त्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्याचप्रमाणे एक काजी सांगवीचं आयर कुटुंब होतं, एक महिला आणि त्यांचा जो मुलगा आहे तो पण सिरियस आहे, तो हॉस्पिटलला आहे. आत्तापर्यंत पंधरा ते सोळा लोकांना या ठिकाणी या कट पॉईंटमुळे जीव गमवावा लागला. हा मोठा विषय आणि पुढच्या काळात अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होऊ शकता. साकोरा असेल, मोहाडी असेल, दिंडोरी असेल, या भागाकडे जाणारे अनेक लोक, मग ती पिकअप असेल, आयशर असेल, मोटरसायकल असेल, शॉर्टकटनी जाण्यासाठी ते या कट पॉईंटचा वापर करून समोर निघतात, परंतु समोर येणाऱ्या एकावेळी चार पाच गाड्या स्पीडमध्ये येतात आणि तो ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होतो. आतापर्यंत असे अनेक ॲक्सिडेंट झाले. आम्ही अनेक वेळा पोलीस स्टेशनला आणि टोल प्रशासनाला त्या ठिकाणी निवेदन दिले, परंतु कोणत्या प्रकारची कार्यवाही झाली नाही. आम्ही आज आपले आत्मारामजी जे मॅनेजर आहेत त्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं का तुम्ही हा कट पॉईंट या ठिकाणी बंद करा.
बऱ्याच वेळा वरच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी हा कट पॉईंट या ठिकाणी बंद केलाय. दुसरा मुद्दा अजून असा आहे की हा कट पॉईंट कायमचा त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे आणि जर तो बंद झाला नाही तर पिंपळगावचे नागरिक या ठिकाणी आंदोलन करतील आणि हा टोल बंद करू असं आम्ही या ठिकाणी इशारा त्या ठिकाणी दिला आणि त्यांनी हा कट पॉईंट बंद केला. त्याचप्रमाणे तो कट पॉईंटचा काय विषय, थांबा दोन मिनिटं.
खऱ्या अर्थाने या कट पॉईंटमुळे आतापर्यंत शेकडो जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, मोठ्या मोठ्या प्रमाणात अपघात झाले. तर खऱ्या अर्थाने आज हा कट कट पॉईंट बंद केला, पण भविष्यात हा कट पॉईंट खुला होणार नाही याबाबत काय सांगाल?
नाही, आज हा जो पिंपळगावातील संतप्त नागरिक ज्यांनी काल ज्या घटना डोळ्यादेखत बघितल्या त्यात एका महिला शिक्षिकेचा आणि दुसऱ्या पण साईडला महिलेंचाच जीव गेलाय. याबद्दल आमची पण संवेदना आहे त्यांच्या परिवाराबरोबर. पण हे काही परमनंट सोल्युशन नाही आहे कट बंद करणं. आमचं महामार्ग प्रशासनाशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी रोलर बॅरियरचं आम्हाला सजेशन केलेलं आहे आणि दोन तीन दिवसात त्याच्यावर कारवाई होणारच आहे. कारण बऱ्याचशा अशा गाड्या राहतात ज्यांना टोल न देता युटर्न घ्यायचा असतो किंवा ऑफिस प्रिमायसेसमध्ये यायचं असते, म्हणून हा अशा प्रकारे कट बंद करू शकत नाही आपण. कारण टोल देणे हे बंधनकारक असले तरी टोल न देता युटर्न घेणे हे यासाठी आपण कोणाला अडवू शकत नाही. तर त्याच्यावर पर्यायी मार्ग काढून
सर पण मग विषय असा आहे का, आता समजा एखाद्याला पन्नास रुपयाचा टोल वाचवायचा आहे, पण मग विषय असा आहे का कोट्यवधी रुपयाचा जीव एखाद्या वाहनधारकांना गमवावा लागेल, त्याचं काय सर?
नाही, त्या बाबतीत आम्ही असं सांगू इच्छितो की आपले वाहतूक वाहतूक विभागानं थोडं यावर लक्ष केंद्रित करावं किंवा ॲटोमॅटिक फाईन काढणारे जे कॅमेरे असतात त्यांनी ते ते रॉंग साईड आल्यांसाठी, रॉंग साईड चालणाऱ्या लोकांसाठी ते कॅमेरे पण बसवले तर बरं होऊन जाईल. आणि आता आम्ही याच्यानंतर तर तशी पर्यायी उपलब्धता म्हणून आम्ही आमचा एखादा एम्प्लॉई इथं उभा ठेवून रॉंग साईड जाणाऱ्याला अडवणारच आहे.
हा हा नाही सर, सर म्हणजे आता
पण बऱ्याच वेळा तसा प्रयत्न केला पण त्याने सहसा काही फरक पडत नाही आहे.
नाही नाही सर, आता जर इकडं एखादा कर्मचारी नेमला आणि जो रॉंग साईड जातोय त्याच्यावर डायरेक्ट लगेच फाईनच केली तर मग असं काहीतरी केलं
नाही, मग नाही, तो कर्मचारी वाहतूक विभागाचा जर कर्मचारी असले तर होऊ शकते.
वाहतूक विभागात,
आणि आमचे माणसं उभे केले तर लोक तशी त्याची इज्जत घेऊन जाते, आम्ही मरतो तुझं काय जाते म्हणून लोक पाच आणि दहा रुपयाच्या डिझेल सेव्हिंगसाठी हा रॉंग कट वापर करतात.
हा म्हणजे वाद होत नाही. बरोबर सर.
पण
समजा टोलचा जर कर्मचारी जर असाल तर असेल तर मोठ्या प्रमाणात वाद होती, त्यामुळे मग कुणीतरी पोलीस कर्मचारी
हो, त्यामुळे आम्ही तेच प्रशासनाला तेच सांगितले. ते बोलले की आपण रोलर बॅरियरची व्यवस्था करू की एकदम ते क्लोज राहील, त्याला लॉक राहील, ज्याला युटर्न घ्यायचा आहे लॉक उघडून त्याला आपण जाऊ देऊ, लॉकची सुविधा उपलब्ध राहील तिथं. जसं आपण समृद्धी महामार्गावर कुठं कुठं कट आहे त्याला लॉक लॉक सिस्टम आहे, असलं तर ते लॉक उघडून आपल्याला क्रॉस करू देतात. त्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून आपण लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करू.
कर्मचारी इथं डिप्लॉयमेंट करण्यात काही अर्थ नाही आहे. मागच्या वेळी आम्ही भरपूर प्रयत्न केले माणूस इथं उभा करण्याचे, पण म्हणजे खूप आक्रमक स्वरूपात लोक कर्मचाऱ्याबरोबर भांडण करतायत. कसं आहे आता सध्या तुम्हाला माहिती आहे, नाशिक किल्ला, नाशिकचा जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, लोक खाकीलाच घाबरतायत आणि वाहतूक विभागाचा जर कोणी पोलीस कर्मचारी वगैरे इथं जर थांबले ते आपली दंडाची दंडात्मक जी कारवाई इथं उभं राहून पण करू शकतात आणि ते उभे राहिले तर भरपूर फरक पडेल, या गोष्टीला आळा बसेल.
खऱ्या अर्थाने पिंपळगावचा हा टोल नाक्याचा जो मौत का कुवा आहे, म्हणजे जो रॉंग टर्न आहे, हा रॉंग टर्नचा कट पॉइंट खऱ्या अर्थाने या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. मग हा कट पॉइंट कायमस्वरूपी बंद राहावा यासाठी देखील प्रशासनाने उपाययोजना करणे गरजेचे आहे, कारण की येत्या काही काळात द्राक्ष सीझन चालू होत आहे आणि साकुऱ्याच्या दिशेने मोठ्या प्रमाणात कोल्ड स्टोरेज असल्यामुळे जी काही द्राक्षाचे वाहन येतात ते सगळे या कट पॉइंटने या परिसरातून जातात. मात्र तिकडनं येणाऱ्या वाहनांना त्याचा मोठा अडथळा निर्माण होतो आणि अपघात घडतात. आता पिंपळगावच्या टोल नाक्यावर बापूसाहेब पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते जमा झाले, त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यात येत आहे आणि हा कट पॉइंट पुन्हा जर सुरू केला तर पिंपळगावच्या नागरिकांकडून जन आंदोलन उभे केले जाईल असा देखील इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.